Maharashtra18 न्यूजमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. खरं तर maharashtra18 News हा प्रत्येक वर्षी एक आगळावेगळा कार्यक्रम घेऊन येत असतो. त्यामध्ये नवदुर्गा ह्या कॉन्सेप्ट जो आहे तो आपला असतो आणि या विविध क्षेत्रामधील ज्या शैक्षणिक असेल किंवा आरोग्याविषयी असेल, त्याचबरोबर आपण जर बघितलं तर पोलीस खात्यातील ज्या महिला आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करत असतो. आणि आज आपल्यासोबत पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेच्या जिजामाता हॉस्पिटलच्या डॉक्टर वैशाली साळवे या मॅडम आहेत. आपण त्यांच्याशी आपण जी बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम तुमचं सहर्ष स्वागत आहे. मला एक सांगा, तुमचं बालपण कसं होतं? बालपणाविषयी.
माझं बालपण हे विदर्भामध्ये बुलढाणा जिल्ह्यात मलकापूर तालुक्यात मी जन्मले आहे आणि तिथेच माझा जन्म झाला. माझं बालपण आणि माझं 12वीपर्यंत शिक्षण तिथेच झालेलं आहे. माझं प्राथमिक शिक्षण तिथेच झालेलं आहे बुलढाण्यात.
ओके. आणि ज्या
माझं शिक्षण हेडगेवार आयुर्वेद रुग्णालयात झालं आहे, चिखलीला झालं आहे. बुलढाणा जिल्ह्यातलीच ते एक कॉलेज आहे, तिथे माझं ते ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे मेडिकलमध्ये.
ओके.
यापूर्वी मी कुठल्याही हॉस्पिटलमध्ये काम नाही केलं. मी डिरेक्टली इथेच महानगरपालिकेमध्ये जॉईन झाली आहे.
जर माहितीच असेल की हा सरकारी दवाखाना आहे. अनेक सामान्य नागरिक जे आहेत ते सरकारी दवाखान्यात नको नको म्हणतात की नाही तिथलं लवकर वेळ जातोय किंवा ट्रीटमेंट चांगली भेटत नाही. काय सांगाल एकंदरीत एखादा अनुभव?
खरं पाहिलं तर सरकारी दवाखान्यात म्हटलं म्हणजे आपल्याला प्रोटोकॉलनुसार चालावं लागतं. केस पेपर काढण्यापासून डॉक्टरांचं तपासणी, कुठल्या OPDमध्ये जायचं, तिथून रक्ताची तपासणी करणे, ट्रीटमेंट घेणे, ह्या गोष्टीची एक लाँग प्रोसिजर आहे. मात्र आपल्याकडे ट्रीटमेंट ही प्रॉपर मिळते. विविध प्रकारचे तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. सो थोडंसं it is taking time, but he long procedure आहे, बट ट्रीटमेंट he perfect मिळते आपल्याकडे.
जर आपण बघितलं तर अनेक रुग्ण या ठिकाणी येत असतात, तर एखादा रुग्ण आहे आणि त्याची सेवा करताना असा एखादा समाधानकारक आलेला तुमचा एखादा अनुभव?
माझी एक अशी आहे एक गोष्ट. ॲक्च्युली जेव्हा HIVचा एक रुग्ण आलेला आणि त्या रुग्णाला ॲडमिट करायचं होतं, मी त्याला ॲडमिट केलं. पण काही HIVच्या रुग्णांची मानसिकता फार वेगळी असते. त्यांची आपण पूर्णपणे ट्रीटमेंट जरी केली तरी त्यांचं असं असतं की आम्हाला आणखी खूप फास्ट ट्रीटमेंट मिळावी. पण जो हॉस्पिटलचा प्रोटोकॉल आहे तो आम्हाला फॉलो करावा लागतो आणि आम्ही बांधील असतो प्रशासनाला, तर प्रशासनानुसार जे कार्य करायचं आम्ही त्या हिशोबानेच काम करतो.
आपण की अनेक वेळा जे स्त्री रोग आहे म्हणजे ती जनजागृती करणं आवश्यक आहे. अनेक ठिकाणी आपण जर बघितलं तर महिला काही रोग असे असतात की ते सांगू शकत नाही, म्हणजे घरच्यांना सांगू शकत नाही. अशा म्हणजे ज्या महिला आहेत त्यांच्याविषयी कशी जाणीव?
आता आपल्याकडे सध्याला नवरात्री या महोत्सवामुळे एक सशक्त भारत अभियान चालू आहे. स्वस्थ स्त्री सशक्त भारत असं अभियान सुरू आहे. त्या अभियानाअंतर्गत आपण स्त्रियांची मोफत पूर्णपणे तपासणी करतो आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे कॅन्सर असतील, सर्वायकल, युट्रस किंवा मॅमरी ग्लँड्सचं कॅन्सर असेल, जे काय असतील ते ते सगळ्या प्रकारचे कॅन्सरची स्क्रीनिंग आपण इथे OPD number 2 gynaecologist द्वारे केल्या जाते. गायनेकोलॉजिस्टच्या सगळ्या आपल्या स्त्रियाच आहेत. त्या स्त्रिया तिथे जे काही पेशंट आहेत, रुग्ण महिला पेशंट आहेत, ते त्या स्त्रियांशी बोलून पूर्णपणे मोकळ्या पद्धतीने आपली प्रॉपर जी काही प्रॉब्लेम्स आहेत ते सांगू शकतात. आणि त्या हिशोबाने मला तरी वाटतं की जर तुम्हाला हॉस्पिटल लेवलला एवढं सगळं चेकिंग मिळतं आहे, जे की हे मल्टीपर्पज हॉस्पिटल्समध्ये होतं, इथे येऊन जर त्यांनी आपला प्रॉब्लेम सांगितला तर इथूनच आपण त्यांचं रोगाचं उच्चाटन करून त्यांना ट्रीटमेंट देऊ शकतो.
आपण बघितलं तर एकंदरीत शिक्षण जे क्षेत्र आहे, ह्या सध्या तर शिक्षण घ्यायला खूप अडचणी येतात, तर असं तुम्हाला कधी भासलं आहे का, म्हणजे प्रथम प्राथमिक शिक्षण ते डॉक्टरेटपर्यंत की तुम्हाला कुठल्या पैशाची कमतरता किंवा काय असं काही?
मी तसं मला शैक्षणिक अडचण कुठे भासलेली नाही आहे, पण एक मुलगी म्हणून जास्त शिक्षण घेण्यासाठी थोडा स्ट्रगल तर करावाच लागतो. आपल्या घरच्यांना आपल्याला पटवून द्यावं लागतं की मलाही पुढे शिक्षण घ्यायचं आहे आणि शिक्षण हे महत्त्वाचं आहे. शिक्षण घेतल्याशिवाय तुम्ही पुढचं कुठलंही पाऊल उचलू शकत नाही आणि सशक्त बनू शकत नाही.
एकंदरीत आपण बघितलं तर आज तुम्ही डॉक्टर क्षेत्रातील या नवदुर्गामध्ये भाग घेतला आहे. maharashtra18 News प्रत्येक वर्षी विविध क्षेत्रातील महिलांचं जे आहे ते मुलाखत घेत असतं. आज तुम्ही मुलाखत दिली, काय वाटतं एकंदरीत, काय अनुभव आहे?
मला असंच वाटतं अशा भरपूर मुलाखती झाल्या पाहिजे आणि स्कूल्स जे आहेत जिथं मुलींचे शिक्षण होतं, ॲडोलसंट जे ग्रुप एज ग्रुप आहे, ज्या एज ग्रुपमध्ये काउन्सिलिंग प्रॉपर झालं पाहिजे, तिथे जाऊन आमचे कॅम्प्स जास्त झाले पाहिजे, सो that आम्ही पेशंटसोबत कनेक्ट करून त्यांचे प्रॉब्लेम तिथे जर सॉल्व्ह केले तर हे जास्त बेटर वाटेल आणि ते इथे येऊन आमच्याशी त्यांचं मन मोकळं करतील आणि एज्युकेशनसाठी मुलींना एक डोअर ओपन होईल, एवढी माझी इच्छा आहे.
आपण बघतोय की या होत्या डॉक्टर वैशाली सावळे, ज्या पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेच्या जिजामाता हॉस्पिटलमध्ये रुग्णसेवा जी आहे ते देत आहेत आणि इथेच नाही थांबत नाहीत, तर आपण विविध क्षेत्रातील अनेक महिलांसोबत असेच आपण जोडू शकतो आणि पुढील जी नवदुर्गा आहे ती लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत पाहत राहा maharashtra18 News.
Pune तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.